आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. भारतीय मानव अधिकाराच्या वतीने पत्रकार सोपान देसले यांना बेस्ट एडिटर पुरस्कार देऊन करण्यात आला गौरव. पत्रकार अजीम शेख यांना बेस्ट क्राईम रिपोर्टर पुरस्कार देऊन करण्यात आला गौरव. भारतीय मानव अधिकार परिषद व श्री गुरुदेव सेवा मंडळ जळगाव यांच्या वतीने विविध क्षेत्रांमध्ये सामाजिक कार्य करणारे मान्यवरांच्या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी रविवारी जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला. महाराष्ट्रातून 110 मान्यवरांना विविध क्षेत्रांमध्ये काम केल्याबद्दल पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. धुळे शहरातील पत्रकार ठाम मत मराठी न्यूजचे संपादक सोपान देसले यांना बेस्ट एडिटर 2023 व युनिटी न्यूजचे संपादक अजीम शेख यांना बेस्ट क्राईम रिपोर्टर म्हणून पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच नांदेड येथील ITI मध्यवर्ती संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सौ फरजाना पठाण यांना माता रमाई आंबेडकर समाजरत्न पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी अध्यक्ष हरिश्चंद्र बाविस्कर, उपाध्यक्ष आशाताई बाविस्कर, सटाणा शाखेचे अध्यक्ष केदुभाऊ देसले, उपाध्यक्ष शीतलताई देसले, विभागीय वन अधिकारी JN Edlawar, वनपरिक्षेत्र अधिकारी स्वप्नीलजी भाबरे, श्रीकृष्ण बेडसे, दिलीप अहिरे व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी दिलीप अहिरे, जळगाव.
आज दिनांक 4/2/2024 रोजी श्री गुरुदेव सेवा मंडळ शाखा जळगाव व श्री गुरुदेव सेवा मंडळ शाखा सटाणा यांच्या संयुक्त विद्यमाने जे शैक्षणिक, सामाजिक, आध्यात्मिक, पत्रकारिता क्षेत्रात काम करतात या सर्वांना पुरस्काराने गौरव करण्यात आलेला आहे. पुरस्कार सर्व जे पुरस्कार्थी आहेत ते खरोखर पुरस्कारात पात्र असलेलेच पुरस्कार्थी आहेत आणि त्यांची वाटचाल अशी आहे, जिंदगी कभी हंसाती है, जिंदगी कभी रुलाती है, लेकिन जो हर हाल में चलना जानता है, जिंदगी उसी के आगे सर झुकाती है. आपल्या कार्याला आणि त्यांच्या सगळ्यांच्या कार्याला आमच्या सर्व संस्थेतर्फे सलाम. त्यानंतर आमचे बंधू सोपान देसले व अजीम शेख यांना भारतीय मानवाधिकार परिषदेतर्फे सन्मानपत्र देऊन याच कार्यक्रमात गौरवण्यात आलेलं आहे. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.